नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा ठाणे पुणे पालघर महोदय, उपरोक्त विषयावरील रिट याचिका क्रमांक नऊ चौऱ्याण्णव पंच्याण्णव दोन हजार तेवीसमध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या आदेशाची प्रत सोबत जोडली आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या न्यायनिर्णयानुसार माननीय न्यायालयाने दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार याचिकाकर्त्या शिक्षकांच्या बदलीबाबतची कारवाई करण्याचे आदेशित केले आहे. तसेच पंधरा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महिलांना अवघड क्षेत्रामध्ये पदस्थापना देण्यात येऊ नये असे आदेशित केले आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिलेल्या उपरोक्त न्यायनिर्णयानुसार संबंधित याचिकाकर्त्या शिक्षकांच्या बदलीबाबत आवश्यक ती नियमोचित कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशाचा अवमान होणार नाही अशी दक्षता घ्यायची आहे. तर बघा याच्यात काय म्हटलेलं आहे की पंधरा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजीचा जो शासन निर्णय होता बदलीबाबतचा, त्या त्यातील नि शासन निर्णयानुसार त्यातील तरतुदीनुसार महिलांना आता ज्या जिल्ह्यामध्ये अवघड अवघड क्षेत्रातील शाळा आहेत त्या शाळेवर पदस्थापना किंवा बदली देऊ नये अशा प्रकारे याच्यात म्हटलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.